हा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना जो चालला म्हणजे त्यातून धूर निघाला म्हणजे साहेबांचा आत्मा जिवंत असल्याने वाटतो म्हणून.
गोपीनाथराव मुंडे यांचा स्मृती दिन आहे आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा आत्मा जो आहे तो वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्यामध्ये आहे असं वारंवार बोललं जात आहे. मात्र तो बंद पडलेला कारखाना जो आहे तो चालू केलेले चेअरमन माझ्यासोबत आहेत. काय बंद पडलेला कारखाना होता, त्याच्यामध्ये आत्मा आहे असं बोललं जात आहे, तो कारखाना चालू झालेला आहे. तुमच्या माध्यमातून एक पूर्ण सीझन पार पडलं आहे. तुम्ही काय स्मृती दिनानिमित्त पहिली प्रतिक्रिया?
माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज जो कार्यक्रम पंकजाताईंनी जो केला त्याबद्दल मी सर्व लोकांचे अभिनंदन करतो. आणि हा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना जो चालला म्हणजे त्यातून धूर निघाला म्हणजे साहेबांचा आत्मा जिवंत असल्याने वाटतो, म्हणून हा कारखाना ताईंच्या मार्गदर्शनाखाली चालू ठेवायचा असं आमच्या ग्रुपने व ताईंनी ठरवल्यामुळं हा भागातील परिसरात मुंडेंचं वास्तव, गोपीनाथ मुंडेंचं वास्तव राहावं यासाठी हा कारखाना सदैव चालू ठेवा असं ही ताईंची आणि सर्व परिवाराची इच्छा होती आणि ती आता ह्या वर्षी आपण पूर्ण केलेली आहे.
ज्यावेळेस तुम्ही पाहिला आणि हा एक पूर्ण सीझन जो आहे तो चालला, वाटलं होतं काही अडचणी वगैरे येतात असं मनात शंका कुशंका निर्माण होत होता?
शंका होत्या, पण जसं जसं काम करत गेलो, लोक पाहिली तसं अडचणी नाही आहे इथं काही. जसं लोक सांगतात तसं ह्या भागात अडचणी वगैरे काही नाही. सर्व मुंडे साहेबांचे चाहते किंवा मुंडे साहेबांचे समर्थक असल्यामुळे हा कारखाना सदैव चालू राहील अशी मी सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो.
स्थानिक लोकांचं पण खूप मोठं सहकार्य लागलं.
खूप सहकार्य सर, सर्व स्थानिकाशिवाय शक्यच नाही कारखाना चालू.
ओके, धन्यवाद. हे होते वैद्यनाथ सहकारी.